राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार सेलच्या वतीनं यंत्रमाग कामगार प्रमुखांची बैठक अशोक चौक परिसरात बोलवण्यात आली होती.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कामगार सेलच्या वतीनं पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी यंत्रमाग कामगार प्रमुखांची बैठक सुंचू यांच्या अशोक चौक परिसरातील संपर्क कार्यालयात बोलावण्यात आली होती. या बैठकीत कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर GOVARDHAN SUNCHU म्हणाले की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. या आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील सामील असून आपण सर्वांनी आमदार प्रणिती शिंदे यांना लाखोंच्या मतांनी निवडून आणण्याचा ठराव या यंत्रमाग कामगारांच्या बैठकीत करण्यात आला. या ठरावाला सर्वांनी एकमतानं मंजुरी दिली.
शिंदे यांनी निवडणूक रिंगणात आहे, त्यांना निवडून देण्याचं आपलं कर्तव्य आहे. म्हणून प्रत्येक यंत्रमाग कामगारांनी प्रत्येक विभागामध्ये आपण प्रयत्न करण्यासाठी हा बैठक आयोजित केलेली आहे. तर आपण सर्वांनी मिळून प्रत्येक विभागात गांधीनगर असू द्या, अशोक चौक असू द्या, न्यू पाचापेठ असू द्या, दत्तनगर असू द्या, साखरपेठ असू द्या, सगळ्या क्षेत्रात जुना घरकुल, नवीन घरकुल या या क्षेत्रामध्ये आपण यंत्रमाग कामगारांनी आपली टीम तयार करणार आहोत आणि त्या टीम प्रत्येक विभागामध्ये फिरून कामगारांना त्यांनी पटवून देऊन पटवून सांगणार आहेत आणि माननीय प्रणितीताई शिंदे यांना लाखोंच्या मताने निवडून देण्यासाठी आपण प्रयत्न.